मध्ये काय करायचं ते ठरवा. अरे काय करा, एक इकडनं खेचतो, एक तिकडनं खेचतो, काय ठरवा ना एकदा.
पाच आहेत, पाच फक्त पाच आहेत, त्यातले चारच होणार आहे.
बोला ना, मी कुठे नाही, पण त्यांनी द्यायला पाहिजे.
सचिन आहेर आपल्याला बोलायचं आहे का?
मी बोलतोय, मी सभापती महोदय, मी उभा आहे.
मी आता
सभापती महोदय, सूचना क्रमांक एक.
योगेश कदम,
त्र्याण्णव.
उत्तर त्र्याण्णवच निवेदन.
सभापती महोदय सभापती महोदय
अरे अमोल ना, अरे रेकॉर्डवर येत नाही अमोल.
कारागृहामध्ये असलेल्या बंद्यांना कारागृहामध्ये असलेल्या बंद्यांना
अहो अमोल, रेकॉर्डवर येत नाही, तुम्ही मागणी करा ना, परवानगी मागा ना.
चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दोन हजार सतरा साली दाखल केली गेली होती आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रामधील देखील कारागृहामध्ये योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी काही आपण धोरणात्मक निर्णय हे अध्यक्ष महोदय घेण्यात आले. अध्यक्ष महोदय, यामध्ये जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, अध्यक्ष महोदय, ह्या अगोदर जे काही टेंडर्स व्हायचे त्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये गृह विभागाचे पाच विभाग आहेत आणि त्याच्यामध्ये विविध कारागृहांचे विभाग विभागनिहाय किंवा ग्रुपनिहाय असे टेंडर्स व्हायचे. तिथे काही भाजीपालांचं टेंडर व्हायचं, त्यानंतर काही विविध वस्तूंना टेंडर व्हायच्या.
मंत्री महोदय, फक्त प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तर द्या, ही काही लक्षवेधी नाही. निवेदनाच्या अनुषंगाने टू the point आपला प्रश्न द्या, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल.
थोडक्यातच, अगदी अगदी थोडक्यातच. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मुळात मुळात सभापती महोदय, मुळात ही टेंडरची प्रोसिजर बदलण्याचं मुख्य कारण असं होतं की या अगोदर जवळपास ह्याच वस्तू विकत घेण्यासाठी पाचशे टेंडर व्हायचे आणि इतक्या टेंडरचं तिथे मॉनिटरिंग अर्थातच सुरळीत व्हायचं नाही. आणि म्हणून आपण दोन हजार चोवीस साली आपण चार ग्रुप तयार केले, ग्रुप एक दोन तीन चार असे ग्रुप तयार केले.
प्रश्न विचारले ना आपण?
त्याच्यामध्ये चौथा ग्रुप हा कॅन्टीनचा होता.
प्रश्न विचारलेच नाही ना, आपण उत्तर सुरू केलंय. उत्तरातून प्रश्न निर्माण होण्याची वाट पाहतायत सचिन भाऊ, हुशार आहेत.
नाही, अच्छा, नाही, मला वाटलं ते ऑलरेडी बोलून झाले, छापल्याप्रमाणे.
प्रश्न उत्तरातून प्रश्न निर्माण व्हावेत अशी त्यांची भावना आहे.
नाही नाही, ठीक आहे, छापल्याप्रमाणे.
मंत्री महोदय अधिकची इन्फॉर्मेशन देत असतील तर चांगलीच गोष्ट आहे ना. नाही नाही, आपण उत्तरामध्ये जे आपण एक्सप्लेन करतायत, मला या गोष्टीची जाणीव आहे की लोकलाइज न करता आपण सेंट्रल एरियातून आपण करण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये अजून पारदर्शकता रीतीने आपल्याला या गोष्टी व्हायला पाहिजे आणि तेही आय जी लेवलच्या लोकांना आपण इन्व्हॉल्व्ह करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. परंतु आपण सांगितल्याप्रमाणे माननीय उच्च न्यायालयांकडे न्यायप्रविष्ट असल्यामुळे आपल्याला जास्त चर्चा करणं पण उचित होत नाही, काही व्यक्तींची पण इकडे करण्याची आवश्यकता पण नाही. पण मूलभूत प्रश्न ज्यावेळी असं निर्माण होतो किंवा एक संशयाचं वातावरण होत असताना जे तुम्ही दर दिलेले, माझ्याकडे ते दरचे पूर्ण चार्ट आहे, माहितीच्या अधिकारावरती मागवल्या सर्व गोष्टी आहे, पण मी त्याच्या डिटेलमध्ये जाणार नाही. तुम्ही उत्तरात म्हटल्याप्रमाणे सुस्पष्ट माझी मागणी आहे की या बाबतीतला जो खुलासा जो तक्रारदारकडे केला असता किंवा दिला असता तरी देखील तो प्रश्न निकाली लागला असता. आणि एक संभ्रम निर्माण होतोय की भ्रष्टाचार झालाय, भ्रष्टाचार झालाय आणि त्यातून तो संबंधित अधिकारी किंवा याच्यावरती एक संशयाचं वातावरण निर्माण आणि विभागावर होतो. तर हे व्हायला ही वेळ काय यावी लागली, कारण दुसऱ्या एका टेंडरमध्ये आपण रिवॉक पण केलेलं आहे टेंडर दर कमी झाल्यामुळे. म्हणून ही जसं आपण म्हटल्याप्रमाणे हे पारदर्शक रीतीने होण्याच्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेणार का आणि ज्या तक्रारदारक आहे त्याला याचा खुलासा करा.
अध्यक्ष महोदय, प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शकप्रमाणेच केली होती.
मंत्री महोदय,
ह्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे चार टेंडर्स आपण काढले होते. त्याच्यामध्ये एक प्रकरण जे आहे ते न्यायालयीन प्रवेश असल्यामुळे त्याच्यावर अर्थात आपण चर्चा करू शकत नाही. परंतु माननीय अध्यक्ष सभापती महोदय, उर्वरित तीन ज्या प्रकरणामध्ये दोन प्रकरणं ही न्यायालयाच्या आदेशानुसार आपण त्यांना वर्क ऑर्डर इश्यू केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कुठला अपव्यवहार झाला म्हणून काय न्यायालयामध्ये गेला असला असलाही भाग नव्हता. जे रिटेंडर करण्यात आले होते आणि त्या रिटेंडरच्या विरोधामध्ये एल वन जे होते ते कोर्टामध्ये गेले होते आणि कोर्टाने ते आदेश दिले आणि आदेशाचं पालन केलं गेलंय. आणि एका प्रकरणामध्ये कुठलीही तक्रारच नाहीये, त्यामुळे प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने झालेली आहे.
सूचना क्रमांक सूचना क्रमांक आठ, माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, संभाजीनगर शहराला.
ती निविदा रद्द केली आहे ना.
सभापती महोदय, सूचना क्रमांक आठ.
माधुरीताई मिसाळ, मंत्री महोदय उपस्थित नाहीत. सूचना क्रमांक बारा, एकनाथ खडसे साहेब, भाई जगताप, युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त.
सूचना क्रमांक आठ, बारा बारा.
बारा बारा. गिरीश महाजन साहेब.
मी मी मुद्दाम उभा राहत नव्हतो. सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
ओके.
सभापती महोदय, कैलास नागरे या शेतकऱ्याने त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाणी मिळावं म्हणून आत्महत्या करावी लागली. या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या मोठ्या प्रमाणावर करतात.
शशिकांत शिंदे काय म्हणतात बघ. शशिकांत शिंदे.
त्यातल्या त्यात बुलढाणा जिल्हा हा मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्यासाठी वरच्या क्रमांकावर आहे. वारंवार आपल्या शेतीसाठी पाणी मिळावं म्हणून यांनी अनेक आंदोलनं केले, मोर्चे केले, अनेक वेळा उपोषणही केले आणि काळ्या मात्याचा काळ्या मातीचा धनी म्हणून यांची ओळख त्या ठिकाणी होती. अशा स्थितीमध्ये सरकारने सांगितलं गेलं ठिकाणी पाणी देणं शक्य नाही, कारण आमचं त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नाही आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, की या खडकपूर्णा धरणाच्या या प्रकल्पाच्या या याच्यामध्ये पुनर्नियोजन करून बाष्पीभवनाच्या माध्यमातून काय पाणी उपलब्ध असेल किंवा ज्यांनी परवानग्या घेतल्या आहेत आणि त्यांनी पाणी उचल केलं नसेल अशा ठिकाणी जर काही पाणी उपलब्ध होत असेल तर या साऱ्यांचं फेररचन करून फेर पुनर्रचना करून या साऱ्या विभागाला पाणी उपलब्ध करून देण्याच्या बाबत कारवाई करणार का?
ठीक आहे.
शेतकरी याच्यासाठी मरायला लागलेले आहे, आत्महत्या करायला लागलेले आहे आणि ज्या शेतकऱ्याने या ठिकाणी आत्महत्या केली त्या शेतकऱ्याचं नाव या छोट्या धरणासाठी आपण देणार आहात.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. नुकतेच कैलाश अर्जुनराव नागरे, राहणार शिवनी आरमाळा.